कन्हान शहरातील पिपरी ढिवरपुरा परिसरामध्ये अंगणवाडी क्रमांक एकशे सव्वीस सुनीता माणकर यांच्याकडे दहीहंडी फोडून श्रीकृष्ण जन्माष्टमी कार्यक्रम थाटात पार पडलाय. कार्यक्रमामध्ये विद्यार्थी वेदांत पानतावणे याने श्रीकृष्ण यांची वेशभूषा व विदिशा पानतावणे यांनी आरोही मेश्राम, प्रीती उके, आरवी मोहब्बे यांनी राधा यांची वेशभूषा घालून सहभागी झाले होते. श्रीकृष्ण फोटोंचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी नृत्य सादर करून मटकी फोडून दहीहंडीचा आनंद घेतलाय. वेशभूषा स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. परमेश्वरला मिठाई अर्पण केल्यानंतर मुलांना मिठाई वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यक्रमात विद्यार्थ्यांचे पालक प्रामुख्याने उपस्थित होते. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.